नमस्कार मराठी मंडळी, या बड्या नेत्याने दिला भाजपचा राजीनामा, शरद पवारांकडून मोठी खेळी. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना राजकारणात अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. लोकसभा निवडणूक आता काही आठवड्यांवरच येऊन ठेपली आहे. अशातच राज्यातील राजकारणातील हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांनी भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार sharad pawar यांची भाजपच्या बड्या नेत्याने भेट घेतली. त्यानंतर भाजप नेत्याने भाजपा सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघात संघर्ष वाढल्यानंतर भाजप नेते धैर्यशील मोहिते यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. भाजप सोडल्यानंतर मोहिते पाटील यांना माढा लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाकडून उमेदवारी दिली जाणार असल्याचे वृत्त आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज होते. आता ते सरळ sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत जाणार आहेत. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.